नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात, तसेच कांद्याचे दर ही आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे साधारणतः वीस ते बावीस रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टे स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील स्टेटसचे दर पाहायला मिळतात. कुणबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील कुणबीचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. लाल गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. बिटांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये बिटांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरगावचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार वाटाण्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलके माल जे आहे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सर्व काकड्यांसाठी पाहायला मिळतोय. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये असल्यामुळे दर हे आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः चार रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. आलूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आलूसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक पाहू शकते चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता तर या ठिकाणी आपल्याला पिकलेल्या मिरचीची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला होते. तर बदला मालाची देखील आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळतात.
आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती आवक जी आहे ती साधारणतः पंचवीस गाड्यांची आवक आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः सतरा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः तेरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला साधारणतः एका दुसऱ्या रुपयामध्ये बदल या ठिकाणी आपल्याला दरामध्ये पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते साधारणतः सतरा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः नऊ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची आवक वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान चिंगळी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगले क्वालिटीमध्ये साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यांसाठी पाहायला मिळतोय. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा ते हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते नऊ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळते. चिकूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे ते दोनशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला दिवसेंदिवस घसरण होताना पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पं पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते.